नमस्कार मित्रांनो, आज आपण आरोग्याच्या दृष्टीने गोड आंबट चिंच का महत्त्वाचे आहे हे पाहूया. चिंचेचा गोडसर आणि आंबट चव विविध पदार्थांना खास चव देते. विविध मिठाई, गोळ्या यामध्ये चिंच लोकप्रिय आहे. चिंच प्रामुख्याने पचनास मदत करते. आपण आळूवडी, कारले यामध्ये चिंचेचा वापर करतो. तसेच चिंचेचा कोळ म्हणून याचा वापर बऱ्याच पदार्थामध्ये केला जातो.
चिंचेच्या झाडाच्या ह्या लकडलेल्या चिंचा आपण पाहतो आहे.
शरीरातील दाह कमी करण्यास मदत करते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. व्हिटॅमिन सी आणि अन्य पोषक मूल्यांनी भरपूर रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करते. व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.